इकडं मिरची झालेली आहे भाजून. बघा इकडं भलं ठसका उठला. बघा ही अशी आपली मिरची भाजून झालेली आहे. जायचं आता डंकात कुटायला. कसं आहे मस्तपैकी निवडून हे केलेलं तुम्हाला समोरच दाखवलं सगळं. तर मिरची झाली भाजून, ठसका उठलाय आणि हो असा झाले आता भाजून. आता कांदा फक्त तळायचा आहे. कांदा इकडं टाकलाय वाळायला असा. तोपर्यंत जेवण घेते. सगळं झालंय, फक्त कांदा राहिलाय तळायचा. मिरचीच्या ठसक्याने नुसतं हे व्हायला लागले, लय त्रास होतो. आणि मसाला करणं लय अवघड आहे बाबा. कसा झालंय सगळं, फक्त कांदा राहिलाय भाज तळायचा, तर तेवढं करून घेते. म्हणलं आता दोन मिनिटांनी करावं. तर टाका, आपला मसाला तयारच आहे. ज्यांना कोणाला मसाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर मग आपल्या मसाल्याला. मसाला दाखवते, एकदम मस्त असतो आपला मसाला, एक नंबर असतो. तुम्हाला तर दाखवते कसा आहे भाजलेला आणि एकदम स्वच्छ निवडून केलेली मिरची हे आहे. तर आता डंकात न्यायचं आहे कुटायला. तर असू द्या, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला आणि एकदा घेऊन बघा मसाला, एक नंबर मसाला आहे. <clears throat> कोणती जरी भाजी केली ना एकच नंबर होणार. कांदाही मस्त टाकून <clears throat> सगळ्या घरात खोकला असा, बाहेर भाजली मिरची पण सगळ्या घरात ही झाले. हेड तर टाका, असू द्या, या नंबरवर ऑर्डर टाकत जावा मसाल्याला. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर, सॉरी खोकल्यामुळे इतकं हे व्हायला लागले ना, लय रे हवेने जास्त आत यायला लागलाय खोकला. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट, या नंबरवर ऑर्डर टाका. आणि मसाले आपले सगळ्या प्रकारचे शेंगदाणे चटणी जवसाची, त्याच्यामुळं कोणाला काय काय पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका, आपल्याला घरपोच येणार. आणि एकदा आपल्या ताईचा मसाला घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला मसाला आवडेल. एकदम स्वच्छ आणि एकदम टेस्टी असतो. कोणती जरी भाजी केली तरी छानच लागणार. सुकी पातळ व्हेज नॉनव्हेज कोणतेही करा, एकदम मस्त. आणि आपल्या मसाला मसाल्यापासून काहीच त्रास होत नाही. परत ॲसिडिटी नाही, काय नाही काय नाही, एकदम बिंदास्त घ्यायचा, एकदम छान मसाला आहे. तर असू द्या, टाका ऑर्डर आपल्या ह्या मसाला मसाला नंबरवर. आणि कोणाला मसाला पाहिजे त्यांनी पटकन पाठव पटकन ऑर्डर करा, मी पटकन पाठवणार. बाय सगळ्यांना.